उन्हाळा आला की दरवर्षी विदर्भामध्ये सुट्ट्यांचा जो गोंधळ आहे हा गोंधळ दरवर्षी सुरू असतो आणि तोच गोंधळ याही वर्षी निर्माण करण्याचं काम झालेलं आहे. शाळा सुरू करण्याची जी तारीख आहे ती तीस जूनऐवजी तेवीस जून करण्यात आलेली आहे आणि त्यावर चर्चा करण्याकरता आपण आज भेटतो आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. शिक्षक मित्रांनो, विदर्भातील ऊन लक्षात घेता न्यायालयाच्या निर्णयानंतरच सव्वीस जून ही विदर्भातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांकरता गेल्या अठरा वर्षापासून सव्वीस जून हीच तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. पण असे असताना एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसला माननीय शिक्षण संचालक यांनी एक आदेश निर्गमित करून तेवीस जूनपासून विदर्भातील सर्व शाळा सुरू करण्याचे आदेश निर्गमित केलेले आहे आणि प्रामुख्याने तेवीस जूनपासून ह्या सर्व शाळा सकाळ पाळीत घ्याव्या असेही नमूद केलेले आहे. प्रत्यक्षामध्ये ज्या मोठ्या शाळा आहेत, ज्या दोन पाळीत भरतात, दोन शिफ्टमध्ये भरतात, त्या सर्व शाळा सकाळी घेणं शक्य आहे काय? शक्य नाही. आणि जर आपण या सुट्ट्यांच्या बाबत गेल्या काही वर्षापासून जर मागे गेलो तर सतरा एप्रिल दोन हजार सहा रोजी सतरा एप्रिल दोन हजार सहा रोजी शासनाने एक आदेश निर्गमित करून राज्यातील ज्या विदर्भातील ज्या शाळा आहेत ह्या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेण्याचे आदेश दिले. जून महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी, जून महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी. त्यानंतर त्या निर्णयाला माननीय मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर इथे याचिका दाखल करण्यात आली आणि त्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने शासनाला सूचना दिल्यानंतर वीस एप्रिल दोन हजार नऊ रोजी एक आदेश निर्गमित केला आणि पुन्हा गोंधळ निर्माण केला की पंधरा जून विदर्भातील ज्या शाळा आहे त्या पंधरा जून ते तीस जून या कालावधीमध्ये या कालावधीमध्ये सकाळ पाळीत घेण्यात याव्या. जसं आता बोललो मी की र विदर्भातील सर्व शाळा एका पाळीमध्ये घेणं शक्य नाही आणि म्हणून त्यांनी तो आदेश सुधारित करून काय केलं मग की पुन्हा त्या निर्णयाला माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे आव्हान देण्यात आले आणि त्यानंतर त्यावरती आठ जून दोन हजार सात रोजी निर्णय दिला व त्याच्या आधारे बावीस जून दोन हजार सात रोजी शासनाने एक शासन निर्णय घोषित केला आणि त्यानुसार विदर्भातील सर्व शाळा सुरू करण्याची तारीख जी आहे ती सव्वीस जून सव्वीस जून ही निश्चित करण्यात आली. म्हणजे दोन हजार सातपासून सव्वीस जून हीच तारीख विदर्भातील शाळा सुरू करण्याची निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन हजार सात ते दोन हजार पंचवीस अशा अठरा वर्षामध्ये त्यामध्ये कधीही बदल झाला नाही. सव्वीस जूनच्या आधी कधीही शाळा विदर्भातील सुरू झाल्या नाही. परंतु त्यामध्ये पुन्हा नवीन बाब की वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शासनाने एक परिपत्रक निर्गमित केलं की राज्यातील म्हणजे प्रामुख्याने विदर्भातील आणि राज्यातील शाळामध्ये एक वाक्यता राहावी, सुसंगती राहावी, याकरता ही तारीख जी आहे ही सव्वीस जूनची तीस जून केली. कोणती मागणी नाही, काही विषय नव्हता. न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे सव्वीस जून ही तारीख निश्चित झालेली होती. असे असताना या सव्वीस जूनची तारीख बदलून ती तीस जून ही करण्यात आली विदर्भाकरता. आणि तेव्हापासून दोन हजार तेवीसपासून आपल्या विदर्भामध्ये शाळा सुरू करण्याची जी तारीख आहे ती तीस जून होती. एवढं सगळं सुरू असताना आता आपण जर मागचा सगळा इतिहास पाहिला, सांगितल्याप्रमाणे न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सव्वीस जून, शासन परिपत्रकाप्रमाणे वाढून पुन्हा तीस जून आणि नुकताच एकोणतीस एप्रिलला मान्य संचालकाने जे आदेश निर्गमित केले ते तेवीस जून. आणि खरोखर समजा ह्या शाळा तेवीस जूनला सुरू केल्या संचालकांच्या आदेशाप्रमाणे तर तो न्यायालयाचा अवमान होणार नाही का? कारण की यापूर्वी पंधरा जून सगळ्या सगळ्या तारखा होऊन गेलेल्या आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एक सूत्रीपणा आणावा याकरता ह्या तारखा पूर्ण बदलत गेल्या, पण न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे सव्वीस जून हीच तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. आणि म्हणून सव्वीस जूनच्या आधी विदर्भातील शाळा सुरू करू शकत नाही असं माझं ठाम मत आहे. तसेही पाहता महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या तरतुदीनुसार सुट्ट्यांचं नियोजन करण्याचा जो अधिकार आहे तो जिल्ह्याच्या शिक्-, शिक्षणाधिकारी यांना आहे आणि त्याप्रमाणे दरवर्षी नियोजन होत राहते आणि त्याचप्रमाणे कामाचं जे वाटप आहे, जे आपलं कामकाजाचे दिवस आहे दोनशे तीस दिवस, ते सगळं नियोजन जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी महोदय आहे हे करूनच संघटनेच्या मीटिंगमध्ये ह्या तारखा ठरतात. आणि म्हणून सातत्याने उन्हाळा आला की हा गोंधळ निर्माण करण्याचं काम आणि लक्ष विचलित करण्याचं काम, असे पत्र निर्गमित करण्याचं काम सातत्याने होत आहे. परंतु न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे सव्वीस जूनच्या आधी विदर्भातील शाळा सुरू करू शकत नाही, कारण की मान्य संचालकांच्या आदेशाप्रमाणे विदर्भातील सर्व शाळा सकाळ पाळीमध्ये एकाच पाळीत होऊ शकत नाही. म्हणजे पुन्हा या आदेशाला चॅलेंज करणे, न्यायालयीन प्रकरण करणे, पुन्हा स्थगिती आणणे, याआधी सर्व विषय होऊन गेलेला आहे. मग सातत्याने एकच काम करत बसण्यापेक्षा सव्वीस जून ही तारीख निश्चित झालेली आहे आणि तशीही जर तारीख बदलायची असेल तर पुन्हा शिक्षणाधिकारी महोदयांना, जिल्हानिहाय सर्व संघटनांची सभा घेऊन ह्या तारखा बदलावा लागेल आणि पुन्हा गोंधळ निर्माण होईल. आणि म्हणून सव्वीस जून हीच तारीख मान्य न्यायालयाच्या निर्णयानुसार अंतिम राहायला पाहिजे असे माझे मत आहे. अजून आपलं काही म्हणणं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.